महिला आय पी एस अधिकारी अंजना कृष्णा यांच्याबद्दल बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी जिबेला आवर घालावा प्रवक्त्यांनी आमदारांनी नीट भाषा वापरावी एक तर दादागिरी तुम्ही करायची का सरकारी कामामध्ये अडथळा आणलाय म्हणून उपमुख्यमंत्री आरोपी आहेत याचं भान ठेवा त्या ठिकाणी दुसरा नेता असता आतापर्यंत तीनशे दाखल झाला असता आणि त्यांच्या आता राग आला आहे म्हणून पार वैयक्तिक आयुष्यापर्यंत टीका करणं हे चुकीचं आहे त्या महिला आहेत त्यांचा आदर राखला पाहिजे आय पी एस अधिकारी आहेत मोठ्या संघर्षातून त्या पोस्टिंगपर्यंत पोहोचलेल्या आहेत त्याच्यामुळे हे जे काही ले मी सन्मान्य अजितदादा पवार यांना आव्हान करतो आहे की आपले हे अज्ञानी काही लोकं हे तुम्हाला डुबवतील कोणत्या वेळेला काय भूमिका घेतली पाहिजे याची जराशी ही जाण अजितदादा पवार यांच्या आमदाराला राहिलेली नाही अंजना कृष्णा ही मागासवर्गीय टार्गेट करण्याच्या भानगडीत जाऊ नका मागासवर्गीय अधिकारी आहे आणि त्याच्यामुळे मागासवर्गीय अधिकाऱ्याला जास्त त्रास देऊ नका माफी मागा आणि विषय संपवा